श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनल मी दापोलीकरमध्ये. टायटलवरून तुम्हाला कळालंच असेल की आजचा आपला दौरा कुठं आहे. तर आजचा आपला दौरा आहे कोकण दौरा, जो आहे जवळजवळ 6 तासाचा आपला 6 तासाची आपली जर्नी आहे इथून मुंबई ते दापोली. तर आणि जायचा उद्देश म्हणजे कोकणामध्ये शिमगा हा चालू झालेला आहे आणि तर आपल्याकडे 2 आणि 3 दिवस हा शिमगा जोरात चालू आहे. म्हणजे पालखी घराघरामध्ये येते, जे काय कोणाचे नवस वगैरे असतात तर ते पालखीच्या समोर बसून नवस फेडले वगैरे जातात, नवस दिले जातात, बोलले जातात. तर आपल्याला पण जायचं आहे आता पालखीला. 2 दिवस पालखी आपल्याकडे असते गावामध्ये, धुळवट वगैरे सगळं गाजवली जाते. तर आपली जी तयारी आता छोटी मोठी मी तयारी केलेली आहे, तर ही माझी अशी छोटी मोठी तयारी आहे. हे दोन हेल्मेट घेतलेत, आपले 2 बाईक आहेत, तर हे 2 हेल्मेट घेतलेत. आणि हा इथे रायडिंग गिअर मी घेतलेला आहे, हा जॅकेट घेतलेला आहे मी, आणि हे ग्लव्ज वगैरे आहेत. बॅग मी काय जास्त मोठी घेतली नाही, माझी ॲक्च्युली जिमची बॅग आहे, मी ती जिमची बॅगच घेऊन चाललो आहे. जास्त कपडे काही घेतलेले नाहीत, म्हणजे जास्त काय लोड वगैरे काय बाईकवरती केलेला नाही मी यावेळेला. तर एवढंच आपला सेटअप आहे, जास्त काय आपला मोठा सेटअप आहे. तर चला तर मित्रांनो, आता आपण डायरेक्ट थेट बाईकवरती रायडिंग करायला सुरुवात करू आता, आणि आपला मस्ती मजा करून कोकण दौरा कंप्लीट करू. चला तर मित्रांनो, आता डायरेक्ट थेट आपण डायरेक्ट राईडला. तर मित्रांनो, आमच्या राईडला झालेली आहे सुरुवात अशा प्रकारे, आणि आम्ही आता आहे पनवेल क्रॉस केला आहे आणि आता लागलो आहे आम्ही गोवा हायवे. तर आता कुठेतरी थांबून पहिलं आमच्या ना गाडीचे टायरचे प्रेशर चेक करायचे आहेत. आमच्या 2 गाड्या आहेत, एक माझी एक ही आहे आणि एक समोर आपली मेस्ट्रो आहे. ए निरावाला बघ कुठे पुढे पुढे भेटतोय काय, चल पुढे ये. तर ना आता जरा लागले तहान, तर बघतो ते कुठे निरावाला वगैरे असेल ना तर जरा ते पितो आणि जातो पुढे. हा बघा इथे आहे वाटतं, ऊसाचा रस आहे, प्यायचा आहे काय? आता पुढे जाऊया, पुढे चल. पण दिसला नाही, होते बहुतेक तिथे. आणि असे हा बघ काय करतोय ते असे ट्रकवाले, यांच्यापासून ना 10 फूट लांबच राहा.
तर मित्रांनो, आता वाजले आहेत बहुतेक 5:30-6 वाजले असतील, कारण माझ्या ह्या गाड्या ह्याचा बाईकचा हा काटा बंद आहे आणि आपल्याला जाईपर्यंत 12-1 वाजतील. तर काही आपल्याला घाई नाही आहे, आरामात जायचं आहे आपल्याला, सुखरूप प्रवास करायचा आहे. कर्नाळा घाट चालू झालेला आहे. कर्नाळा घाट चालू झाला मित्रांनो. आणि आता इथे आता माकडं दिसायला सुरुवात होती. इथे स्पीड वॉर्निंग पण दिलेली आहे, माकडांना खायला घालायचं नाही. तरी काय मुलगा माणसं ना त्यांना तिथं रस्त्यावरती खायला घालतात, त्यामुळे सगळी माकडं रस्त्यावरती येतात. कारण की माकडांसाठी ते जरा हानिकारक आहे, कारण एखादी गाडी वगैरे आली पटकन मध्ये आलं काही बरं वाईट होऊ शकतं. हे बघा, हे असे वरती बसलेले आहेत. हो, लगेच येत आहेत ते सगळे. मित्रांनो, आता आलोय मी, आता वडखळ क्रॉस केला. आणि आता इकडचं ना सिनरी बघून एकदम खूप मस्त केलं आता या साईडला एकदम. झाडं वगैरे असं एकदम कॉर्नरला लावलं, मस्त केलं. रोड पण एवढा चकाचक केलाय ना.
ते छोटे खड्डे आले की गाडी अशी आपटते ना, कारण या स्कूटीचं कसं ट्रॅव्हल सस्पेन्शन कमी असतो टायरचा, त्याच्यामुळे ना ते सस्पेन्शनला जास्त आपटतात खड्ड्यांमध्ये. मग कुठला खड्डा आला ना की जरा स्लोच घ्यावी लागते. त्याच्या इथे थोडासा एक इन्सिडेंट झाला. इथे मी विंडशील्ड लावली होती माझी या इथे, त्यामध्ये ती विंडशील्ड ना पटकन एका साईडनं निघाली आणि पटकन पाठीमागून म्हणजे पुढून अशी उडाली आहे ना, ते राहिली असते चांगली, पण त्याच्यावर गाडीच गेली, तुटली ती, फेकून दिली. मग आता ते ठेवूनच मजा नाही. हे भाई लोक इथे थांबलेत. अरे विंडशील्ड इथे लावलेली होती बघ,
अरे वरती लावली ना वरची शिल्ड उडाली.
ही विंडशील्ड लावलेली ना,
अरे पाठी पडली आहे आणि आणायला गेलो तर गाडीच वर नाही गेली.
विंडशील्ड लावली होती रे. हा 2500.
काय बोलतोस ती?
हा 2500ची होती, तुटली. अरे गाडी गेली त्याच्यावर ना. <laughs>
आई थांबला.
बोल हे रस्ते.
मोठे मोठे खड्ड्यातून आपण गाडी चालवतोय, आनंद घेतोय खड्ड्यातला खडा.
तर आत्तापर्यंत झालेत आमचे 88 किलोमीटर आम्ही आलो आता. आता एक एक स्टॉप आता आम्हाला लागत जाईल, म्हणजे रोहा, इंदापूर, माणगाव. तर ते 7:30 का काय ते किती वाजले आहेत आणि आत्ता आम्ही पोचलो आहे माणगावला. जस्ट आम्ही आता माणगावला पोचलो आहे. इथून तरी पण आमचं आता माणगाववरून जे डिस्टन्स आहे ते जवळजवळ एक 100-150 किलोमीटर अजून आम्हाला जायचं आहे.
आणि या नवीन बाईकची जी सिटिंग पोश्चर आहे ना, माझ्यासाठी खूप चांगली आहे आणि मी खूप एकदम रिलॅक्समध्ये बसलो, असं म्हणजे काय वाटत नाही मला. मी आता नागोठणेपासून कंटिन्यू रनिंग केली आहे, तर मला काही एवढं वाटत नाही. फक्त काय मानेला थोडंसं मध्ये मध्ये स्ट्रेचिंग द्यायची बस, बाकी असं मला काही वाटत नाही, कारण सीटचं जे कुशन आहे ना खूप चांगलं आहे या गाडीचे. आता थोडा वेळ आता माणगावला जरा थांबतो, म्हणजे जरा फिलअप करून घेतो. या गाडीमध्ये पण फिलअप करतो आणि पुढची आपली गाडी आहे त्याच्यामध्ये पण थोडं फिलअप करून देतो. काही लोक थांबलेत. काय आलं? पेट्रोल ना? हा, इथे फिलअप करून घेऊया, पुढे आहे.
पुढं आहे ना, आहे ना.
हां, तर आम्ही आता माणगावच्या एकदम रोशनामध्ये आता आम्ही एंटर झालो आहे, म्हणजे मार्केटमध्ये आम्ही आलो आहे आता. आणि आता पुढचा आपला जो नेक्स्ट तो असेल लोणेरे. लोणेरेपासून आतमध्ये राईट टर्न घेऊन सीधा गोरेगाव वगैरे करत दापोली. तर आता पहिलं इथे आपल्याला पेट्रोल पंप आपला सर्च करायचा आहे, कारण गाडी मला फिलअप करायची आहे. तर पुढे पुढे पेट्रोल पंप आहे I think. तर मित्रांनो आता आम्ही पोचलो आहे गोरेगाव आणि रात्रीचे आता वाजले आहेत बहुतेक 8 वाजलेले आहेत. आणि आम्हाला आता इथून टोटल रनिंग जे आहे ते एक 50 किलोमीटर आहे आमचं. गाडी पण मस्त, दोन्ही पण गाड्या एकदम मस्त स्मूथली चालल्या आहेत. आणि रस्त्याला हे सगळे रिफ्लेक्टर असे एकदम मस्त वाटतात ना, गाडीच्या या लाईटीमुळे ते एकदम उठून दिसतात सगळे, मस्त वाटतं. थोडा रात्रीचा प्रवास जरा चांगला वाटतो, ते उन्हामधून वगैरे निघण्यापेक्षा ना रात्रीचा प्रवास एकदम खूप जरा चांगला वाटतो, जरा थंडगार पण वाटतं एकदम मस्त.
येस, मी आता चांगलं मस्तपैकी आता गाणे लावतो आणि गाणे ऐकत ऐकत आता प्रवास कंप्लीट करतो.